श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. प्रश्नोत्तर या कार्यक्रमाला, उपक्रमाला आपण चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे आभार. एक प्रश्न असा आहे की ग्रह जेव्हा स्वतःच्या राशीत असतो आणि जेव्हा स्वतःच्या नक्षत्रात असतो, म्हणजेच स्व-नक्षत्रातील ग्रह किंवा स्वराशीतील ग्रह, या दोन्ही केसेसमध्ये त्या ग्रहाची फळं समान मिळतात का? तो ग्रह समान बलवान असतो का? या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. ज्यांना हा प्रश्न अजूनही कळला नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा थोडासा विस्तार करून सांगतो. प्रश्नकर्त्यांचा प्रश्न असा आहे किंवा असावा की गुरुसारखा ग्रह फॉर एक्झाम्पल धनु किंवा मीन या स्वराशीमध्ये असताना तो जसा फळेल तसाच तो त्याच्या स्वतःच्या नक्षत्रात असताना, म्हणजे समजा पुनर्वसू नक्षत्रात गुरु असेल किंवा विशाखा नक्षत्रात गुरु असेल, पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात गुरु असेल, तर तो फळेल का? असा हा प्रश्न आहे. हा प्रश्न येण्याचं कारण काय असावं ह्याचा ज्या वेळेला मी विचार करतो तेव्हा मला हे कारण मुख्य दिसतं. ते म्हणजे आपल्याकडे जेव्हा एखादा ग्रह एखाद्या राशीमध्ये असतो, स्वराशीत असतो, तेव्हा त्याचं कारकत्व हे खुलून येतं, स्वराशीचं बळ त्याला मिळतं. हा कॉन्सेप्ट आहे, हा अत्यंत अनुभवसिद्ध असा सिद्धांत आहे, यात काही वादच नाही. पण बऱ्याच वेळेला आपल्याकडे ज्योतिष अभ्यासकांची ही सुद्धा धारणा असते की ग्रह ज्या वेळेला स्वतःच्या नक्षत्रात असतो तेव्हा सुद्धा तो स्वतःचं कारकत्व खूप जास्त खुलवतो आणि जणू काही तो स्वराशीत असल्यासारखा फळतो. तर ही धारणा खरोखर किती बरोबर आहे, योग्य आहे, किंवा त्यातला कुठला एलिमेंट योग्य वाटतो मला माझ्या अनुभवानुसार, अभ्यासानुसार, ते मी आज तुमच्यापर्यंत मांडतो. पण त्याआधी मुळात ग्रह स्वराशीत असतो तेव्हा तरी अगदी समान फळतो का हो, याचा विचार करायला हवा. उदाहरणार्थ समजा गुरु हा धनुराशीत असेल आणि मीन राशीत असेल, तर तो स्वराशीचा गुरु या नात्याने त्याला निश्चितपणे काही बळ मिळेलच, राशीबल त्याला मिळेलच, त्यात वाद नाही. पण म्हणून धनेचा गुरु आणि मिनेचा गुरु यांची फळं समान असतात का? गुरुचं म्हणून नैसर्गिक कारकत्व जे आहे ते खुलून यायला या दोन्ही राशी पोषक आहेत, कारण त्या त्याच्या स्वराशी आहेत, हे मान्य. पण तरीही धनु राशीतल्या गुरुची फळं आणि मीन राशीतल्या गुरुची फळं यात निश्चितपणे काही ठोस फरक टेम्पलेट लेवलला तरी जाणवतातच आणि अर्थात ते अनुभवालाही येऊ शकतात.
फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम खंड 2 मध्ये तर हे फरक अगदी विस्तृतपणे दिलेले आहेत की प्रत्येक ग्रह जरी स्वराशीत असला तरी त्याची काय फरक असतं त्याच्या फलितामध्ये, ते तुम्ही अभ्यासू शकता. पण साधा विचार करा की धनुसारखी अग्निरास कालपुरुषाच्या kundali मध्ये नैसर्गिक नवम स्थानात येणारी रास जी बौद्धिकता दर्शवेल, त्या प्रकारची बौद्धिकता मीन ही जलरास कदाचित नाही दर्शवणार. दोन्ही केसेसमध्ये बुद्धिकारक किंवा विद्याकारक किंवा प्रज्ञाकारक गुरु हा बलवान असल्यामुळे बुद्धिमत्ता दोन्ही राशीत येतील. पण बुद्धिमत्तेचा जो प्रकार धनुरास दर्शवेल त्यापेक्षा वेगळा बुद्धिमत्तेचा प्रकार मीनरास दर्शवेल, कारण साहजिकच आहे जी कॉग्निटिव्ह लेवल धनुराशीतला गुरु बाळगत असेल त्याच्यापेक्षा वेगळी लेवल मीन राशीतला गुरु बाळगेल. मीन राशीतल्या गुरुच्या बौद्धिकतेला भावनिकतेचा सुद्धा स्पर्श असेल, कारण शेवटी हा करुणाकारक गुरु जलराशीमध्ये आहे स्वतःच्या. किंवा तुम्ही दुसरी उदाहरणं घ्या, शनी मकरेत ज्या पद्धतीने फळेल त्याच पद्धतीने कुंभेत फळेल का? कुंभेतल्या शनीची सखोल बुद्धिमत्ता आपण मकरेतल्या शनीकडनं एक्सपेक्ट करू शकू का? हे फरक ग्रह जरी स्वतःच्या राशीमध्ये असला तरीही राहतात, कारण ग्रह हा राशीच्या माध्यमातून राशीची झूल पांघरून फळत असतो. याचाच अर्थ काय की सगळ्यात पहिलं आपल्या एक लक्षात यायला हवं की म्हणजे ग्रह स्वराशीत असला, त्याला राशीचं बळ असलं तरी सुद्धा तो त्याच्या दोन स्वराशींमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे फळू शकतो. आता हा मुद्दा आपण पुढे नेऊन नक्षत्रांच्या संदर्भात पाहूया, पण त्याच्या आधी एक सूचना की गोचर, गोचरीवरून फलित आणि कालनिर्णय करण्याचे अत्यंत विस्तृत असे 4 महिन्यांचे वर्ग आपले 7 डिसेंबर 2025 पासून 4 महिन्यांसाठी सुरू होत आहेत. मध्ये सणांसाठी सुट्ट्या आल्या तर अर्थातच ते वर्ग त्या सुट्टी पुढच्या लेक्चरमध्ये भरून काढली जाईल. तर असे एकूण 16 लेक्चर्स असलेले वर्ग आपले सुरू होत आहेत. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायची इच्छा आहे त्यांनी खालच्या नंबरवर आपण संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिलेली आहे. आता मूळ मुद्द्याकडे आपण परत येऊया. ही एक झाली ग्रहाची स्वरास. आता जेव्हा आपण एखाद्या ग्रहाची स्थिती त्याच्या स्वनक्षत्रात आहे असं आपण म्हणतो, तो स्वनक्षत्री आहे असं आपण म्हणतो, तेव्हा आधी मुळात गृहीत असतं की ही नक्षत्र त्या ग्रहाची आहेत. उदाहरणार्थ अश्विनी हे केतूचं, भरणी हे शुक्राचं, अशा प्रकारे. पण आपल्यापैकी किती जणांना ही कल्पना आहे की जेव्हा आपण म्हणतो की एखाद्या ग्रहाचा स्वामी किंवा मालक ग्रह हा अमुक अमुक एक ग्रह आहे, तेव्हा ते बहुतेक वेळेला विंशोत्तरी दशेनुसार असतं. जेव्हा आपण म्हणतो अश्विनी हे केतूचं नक्षत्र किंवा विशाखा हे गुरुचं नक्षत्र, तेव्हा बाय डिफॉल्ट आपण हे जे वेळेला म्हणतो तेव्हा ते विंशोत्तरी दशेनुसार म्हणत असतो. पण विंशोत्तरी दशा हा दशांपैकी एक प्रकार आहे. अष्टोत्तरी दशा जर तुम्ही धरलीत तर नक्षत्रांचे स्वामीग्रह बदलू शकतात. म्हणजे विंशोत्तरीमध्ये एखाद्या नक्षत्राचा जो ग्रह स्वामी आहे त्या नक्षत्राचा अष्टोत्तरीनुसार वेगळाच ग्रह स्वामी होऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ते म्हणजे ज्यावेळेला आपण नक्षत्र स्वामी म्हणून ग्रहाचा उल्लेख करतो तेव्हा ते म्युटेबल आहे दशेदशेनुसार, ही पहिली गोष्ट. चेंजेबल आहे असं म्हणा. पण सर्वात जास्त विंशोत्तरी दशा अनुभवाला येते हे जर मान्य केलं आपण, तर मग विंशोत्तरीनुसार प्रत्येक नक्षत्राला काही ग्रह हे त्यांचे स्वामी मालक म्हणून दिलेले आहेत हेही मान्य करायला हवं. त्यानुसार मग पुनर्वसू, विशाखा आणि पूर्वा भाद्रपदा या तीनही नक्षत्रांचा स्वामी ग्रह हा गुरु होतो. आता इथे मेख आहे. ज्या वेळेला आपण म्हणतो की ही तीनही नक्षत्र एकाच ग्रहाच्या मालकीची आहेत, त्यावेळेला एक अंडरलाईन करंट किंवा एक कॉमनॅलिटी म्हणून या ग्रहाचं कारकत्व या नक्षत्रांमध्ये दिसतं हे निश्चित, त्यात वाद नाही. की पुनर्वसूमध्ये सुद्धा गुरुचे काही कारकत्व दिसतं, विशाखातही दिसतं आणि पूर्वा भाद्रपदामध्ये सुद्धा दिसतं. पण म्हणून ते संबंध कारकत्व जसंच्या तसं असतं का? तर मुळीच नाही. पुनर्वसू नक्षत्राचे स्वतःचे असे काही विशेष फीचर्स आहेत जे विशाखापेक्षा वेगळे आहेत आणि जे पूर्वा भाद्रपदापेक्षा वेगळे आहेत. एकाच ग्रहाची तीन नक्षत्र जरी असली तरी त्यांची फळं वेगवेगळी असू शकतात आणि कित्येक वेळेला ती ड्रॅमॅटिकली वेगवेगळी असतात. उदाहरणार्थ, सर्वसामान्य समजुतीनुसार नवग्रहांपैकी सगळ्यात क्रूर ग्रह कुठला मानला जातो तर तो शनी. राहू केतू तूर्त बाजूला ठेवूया आपण. या शनीचं एकही ग्रह, एकही नक्षत्र राक्षसगणी आहे का हो? याचा अर्थ राक्षसगणी नक्षत्र क्रूर असतात असं मला म्हणायचं नाही, पण ती इंटेन्सली फळतात, उग्र रीतीने फळू शकतात असा समज आहे की नाही? मग इंटेन्सिटी, उग्रता दर्शवणारा शनीसारखा क्रूर ग्रह, पण त्याचं नक्षत्र, एकही नक्षत्र त्याचं राक्षसगणाचं येत नाही. या उलट सर्वात शुभ असणारा गुरु, त्याचं पुनर्वसू हे नक्षत्र अत्यंत सौम्य गुणांचं आहे, पण विशाखा नक्षत्र हे राक्षसगणी आहे.
राहू सारखा ग्रह जर आपण घेतला तर स्वाती नक्षत्र हे त्याचं अत्यंत सौम्य, सकारात्मक, सकारात्मक म्हणण्यापेक्षा सौम्य गुणांचं नक्षत्र आहे. तिथे राहूची क्रूरता, सो कॉल्ड पाप ग्रह म्हणून जो आपण राहूला मानला जातो, ते गुणधर्म स्वाती नक्षत्रात कमी दिसतात. याचा अर्थच काय की नक्षत्रांचे गुणधर्म हे केवळ त्यांच्या स्वामी ग्रहावर अवलंबून नाहीत, तर इतरही अनेक घटक नक्षत्रांमध्ये येत असतात, त्यातून त्यांचे गुणधर्म बनत असतात. नक्षत्रांचा फलितात वापर कसा करावा हे आपलं वेदचक्षू व्याख्यानमालेचं जवळजवळ 3 तासाहून मोठं व्याख्यान आहे, ते तुम्ही ऐकू शकता. पण त्यामुळे होतं काय की एकाच ग्रहाची त्याच्या स्वराशीमध्ये मिळणारी फळं आणि तो स्वनक्षत्री असताना मिळणारी फळं ही भिन्न आहेत. जो बुध तुम्ही मिथुनेचा किंवा कन्येचा राशी बली बलवान समजाल, तो बुध तुम्ही आश्लेषा किंवा ज्येष्ठा किंवा मीन राशीतलं रेवती या नक्षत्रात समजाल का? ना कर्क राशीत बुध बलवान असतो राशी बलाच्या कॉन्टेक्स्टमध्ये, ना वृश्चिक राशीत बुध बलवान असतो, मीन राशीत तर ती नीच रास आहे त्याची, काही काही बाबतीत तो कमकुवत ठरतो, if not all. पण त्याची तीनही नक्षत्र याच राशींमध्ये येतात. मग आश्लेषा नक्षत्रातला बुध हा जणू स्वराशीतला आहे असा मानावा आणि राशी बल, राशी स्थिती पूर्णपणे डिस्कार्ड करावी हे मुळीच योग्य नाही. येस, आश्लेषा नक्षत्रात बुधाचे म्हणून काही गुणधर्म दिसतात, पण म्हणून या बुधाची तुलना तुम्ही मिथुनेच्या किंवा कन्येच्या बुधाशी नाही करू शकणार. आश्लेषातल्या बुधाची वेगळी फळं आहेत, मिथुनेच्या कन्येच्या बुधाची वेगळी फळं आहेत, ज्येष्ठातल्या बुधाची वेगळी फळं आहेत आणि कन्या मिथुनेच्या बुधाची वेगळी फळं आहेत. हा फरक अत्यंत महत्वाचा आहे. सो तुमचा प्रश्न, आणि हे अनुभवाने येतं, थिओरॉटिकल नॉलेजपेक्षा जास्त हे अनुभवाने कळतं. तर त्यामुळे I hope तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. प्रश्न अनेकांनी अनेक विचारलेले आहेत, युनिक युनिक प्रश्न आहेत, ते तुमच्या पुढे मांडायचा आम्ही प्रयत्न करू. ज्या प्रश्नांमधनं तुम्हाला काही नवीन शिकायला मिळेल, एक नवीन विचाराची दिशा मिळेल, असे प्रश्न अधिक घ्यायचा प्रयत्न करू. तर त्यामुळे thank you so much. सगळ्यांना ही दिवाळी अत्यंत चांगली, सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो ही इच्छा व्यक्त करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. जय श्रीराम. श्री गुरुदेव दत्त.